आपण माहिती तंत्रज्ञानाच्या जगात वावरत असताना आपण या माहिती तंत्रज्ञानाचा वापर करायला शिकलं पाहिजे. तुमच्या घरी आईकड, भावाकड, बहिणीकड जो मोबाईल आहे का नाही, तो मोबाईल हा ज्ञानाचा खजिना आहे. पण कधी? जेव्हा तुम्ही त्याचा योग्य कारणासाठी योग्य प्रमाणात वापर करता तेव्हा. आपण मोबाईलच्या मदतीनं एखाद्या शब्दाचा उच्चार कसा शोधायचा, म्हणजे इंग्रजी वाचतोय आपण आणि आपल्याला उच्चार येत नाही, तर त्या शब्दाचा उच्चार कसा आहे, तो उच्चार कसा करतात हे आपण यापूर्वी शिकलेलो आहे. आज मी तुम्हाला या मोबाईलचा आणखी एक वापर सांगणार आहे बा, माहिती तंत्रज्ञानाचा आणखी एक वापर. तुम्हाला या मोबाईलच्या मदतीनं कोणत्याही प्रश्नाचं उत्तर भेटू शकतं, कोणत्याही. फक्त इंग्रजीतून तो प्रश्न जर विचारला तर जगातलं जेवढं ज्ञान या मोबाईलमध्ये म्हणजे इंटरनेटवर उपलब्ध करून दिलेलं आहे ते तुम्हाला जास्त प्रमाणात भेटणार, कारण जगामध्ये भाषा चालते ती इंग्रजी. त्यामुळे शक्यतो प्रश्न विचारताना इंग्रजीतून विचारायचं. तुम्ही मराठीतून जरी प्रश्न विचारला तरी तुम्हाला माहिती भेटू शकते, पण इंग्रजीतून जर प्रश्न विचारला तर, कारण हा मोबाईल किंवा हे माहिती तंत्रज्ञान, इंटरनेट जगभर वापरलं जातं आणि जगभर चालणारी भाषा कोणती? इंग्रजी. त्यामुळं इंग्रजीतून प्रश्न विचारला तर आपल्याला माहिती सहज आणि जास्त प्रश्नांची जास्त प्रकारची भेटू शकते. त्यासाठी काय करायचंय, एकदम सोपं आहे पहा. आपला मोबाईल समोर घेतला की त्या ठिकाणी गुगल ॲप सर्च करा, शोधायचं गुगल ॲप, गुगल जी लिहिलेलं हे आपण यापूर्वी तुम्ही शिकलेला आहे. तर जी ते शोधायचं, त्याला टच करायचं. त्याला टच केल्यानंतर त्याच्या सर्च बार येतो, त्याच्या पुढे एक माईकचं चिन्ह येतं बघा, एक माईकचं चिन्ह येतं. तुम्ही ज्यावेळेस मोबाईल आपण प्रत्यक्ष बघू त्यावेळेस तुमच्या लक्षात येणार आहे, हे माईकचं चिन्ह येतं, त्या माईकच्या चिन्हावर टच करायचं. टच केल्यानंतर ते तुम्हाला तुमचा आवाज मागतो, म्हणजे ते म्हणतो बोला, तुम्ही बोला, ते ऐकायला तयार असतो मोबाईल. आणि मग आपण विचारलं समजा प्रश्न, Who is the Prime Minister of India, म्हणजे भारताचे पंतप्रधान कोण आहेत, तर लगेच उत्तर येणार, त्यांचा फोटो येणार आणि लगेच त्यांची माहिती सांगायला चालू होणार. माहिती म्हणजे फक्त नावच नाही, त्यांचा जन्म, ते कधी पंतप्रधान झाले, त्यांचा कार्यकाळ कसा आहे, सगळी डिटेल माहिती सांगतोय. तुम्ही कोणताही प्रश्न विचारा हो, कोणताही. Which is the capital of Maharashtra? Capital म्हणजे राजधानी. Which is the capital of Maharashtra? महाराष्ट्राची राजधानी कोणती? कोणती राजधानी महाराष्ट्राची? मुंबई. मग लगेच ते उत्तर सांगते, Mumbai is the capital of Maharashtra. फक्त एवढ्यावरच ते थांबत नाही, तर त्या मुंबईविषयी डिटेल माहिती सांगते लगेच.
आणि हे तंत्रज्ञान तुम्हाला जगातलं कुठलंही माहिती देऊ शकते, कुठलीही माहिती देऊ शकते. आता समजा आपल्या भारत देशामध्ये पंतप्रधान आहेत, काही देशामध्ये अध्यक्ष आहेत, अध्यक्षांना इंग्रजीमध्ये प्रेसिडेंट म्हणतात. Who is the president of U S A, म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष कोण आहेत, लगेच उत्तर येणार त्याच्यात. त्यांचा फोटो येतो, त्यांची माहिती येते, ते कधी अध्यक्ष झाले, त्यांचा कार्यकाल किती, सगळं येतंय. मग याच्या मदतीने आपण जगातलं कुठलंही ज्ञान घरी बसल्या बसल्या घेऊ शकतो. हीच तर पॉवर आहे माहिती तंत्रज्ञानाची. फक्त माहिती तंत्रज्ञान वापरताना एकाच गोष्टीची काळजी घ्यायची, चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या कामासाठी आणि अतिरेकी वापर याचा करायचा नाही. मी काय सांगतोय समजतंय?
हो.
हा, तुम्ही घरी गेल्यानंतर आता मी तुम्हाला जे सांगतोय ते शंभर टक्के वापराच. घरच्यांना बी दाखवा, बघा कशी गंमत आहे म्हणा, खूप काही तुम्हाला माहिती भेटू शकते. तुम्ही घरी गेले ना, काय करायचंय, पहिल्यांदा मोबाईल हातात घेतला, गुगल गुगल सर्च करायचं. गुगल आलं की त्याच्या पुढे माईकचं चिन्ह दिसणार आहे, त्या सर्च बारच्या पुढे माईकचं चिन्ह, त्या माईकच्या चिन्हावर टच करायचं आणि तुम्हाला पाहिजे तो प्रश्न विचारायचा. समजा तुम्हाला इंग्रजीमध्ये तो प्रश्न तयार करता येत नाही तर तुम्ही घरातल्या मोठ्यांची मदत घ्या, शेजाऱ्यांची मदत घ्या, जी मोठ्या वर्गातली मुलं येतात त्यांची मदत घ्या आणि तो प्रश्न तयार करा. प्रश्न तयार करणं हे सुद्धा एक कौशल्य आहे. तुम्ही हळूहळू ते शिकता, जसा तुम्ही वापर करता तसं तुम्ही ते शिकणार. मग तो प्रश्न तयार केला की तो प्रश्न त्या ठिकाणी विचारायचा, तुम्हाला सगळी माहिती येते लगेच. आलं लक्षात?
हो.
घरी गेल्यानंतर हे वापरा. आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली एक दाखवणार आहे, प्रत्येकाला एक एक दाखवणार, काही अडचण नाही. प्रत्येकाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत मी दाखवणार, पण घरी गेल्यानंतर मात्र त्याचा वापर करायचा आणि घरच्यांना पण दाखवायचं. बघा मोबाईलची जादू काय बघा, पाहिजे ती गोष्ट लगेच उपलब्ध. आलं लक्षात?
हो.
चला आपण प्रत्यक्ष वापर करू आता. लक्षात घ्या, अशा पद्धतीने हे गुगल आहे. या ठिकाणी गुगलवर टच केलं, या ठिकाणी माईकचं चिन्ह आहे पहा, या माईकच्या चिन्हावर टच करायचं आणि मोठ्या आवाजात प्रश्न विचारायचा, म्हणजे जेणेकरून त्याला व्यवस्थित ऐकू जाईल. हां, करा टच आणि प्रश्न विचारा.
Which is the capital of Maharashtra?
पाहिलं का कशी जादू? फक्त आपण प्रश्न विचारला की लगेच उत्तर आलंय. या ठिकाणी माईकचं चिन्ह आहे बघा, त्याला टच करा.
त्यानुसार मुंबई शहर. मुंबई, एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत अधिकृत नाव बॉम्बे म्हणूनही ओळखले जाते, हे भारताच्या महाराष्ट्र राज्याचे राजधानीचे शहर आहे.
आलं का लक्षात? आता हीच माहिती तुम्हाला इंग्रजीतून विचारायची, ऐकायची. बघा पुढे दिलं बघा, इन इंग्लिश, करा बरं टच त्याला.
According to Mumbai City. Mumbai, also known as Bombay, the official name until nineteen ninety-five, is the capital city of the Indian state of Maharashtra.
आलं का लक्षात?
हो.
अशा पद्धतीनं तुम्ही या माहिती तंत्रज्ञानाचा वापर करू शकता.
हो.
चला आपण आणखी एक उदाहरण घेऊयात. Which is our national bird? पहा, सर्च होतंय. हां, पहा बरं कशाचं चित्र आहे?
मोर.
मोराचं आहे का नाही? आता तुम्हाला मोरा ह्या चित्राविषयी माहिती ऐकायची, जर तुम्हाला मराठीत माहि माहिती ऐकायची असेल तर इथं तुम्हाला आज यापूर्वी शिकवलेलं आहे, त्यावर तो गोल निळा डार्क कलर त्याचा करायचा. आता या ठिकाणी इंग्रजी माहिती आहे का नाही, आपण मराठीवर घेऊयात. आपण ती माहिती टच करून मराठीवर गेली माहिती बघा ती. आता आपण ऐका या ठिकाणी टच केलं लगेच ते सगळं माहिती सांगते बघा. करा टच त्याला, थोडा वेळ घेईन ते.
भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर पावो क्रिस्टेटस आहे. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये याला अधिकृतपणे राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आले.
अशा पद्धतीनं तुम्ही मोबाईलच्या मदतीनं कोणत्याही प्रश्नाची माहिती मिळवू शकता आणि या माहिती तंत्रज्ञानाच्या बळावर जगातली कुठलीही माहिती आपण घर बसल्या बसल्या सहज मिळवू शकतो. हीच आहे माहिती तंत्रज्ञानाची किमया, खरी जादू.